क्रांतीसूर्य महाराणा प्रताप यांची चारशे चौऱ्याऐंशीवी जयंती बाळापूर शहरामध्ये राजपूत समाजाच्या वतीनं साजरी करण्यात आली. तसंच राजपूतपुरा येथून बाजारपेठपर्यंत मोटारसायकल रॅली तसंच भव्य दिव्य मिरवणूक काढून राजपूतपुरा इथं महाप्रसादानं समारोप करण्यात आला.
क्रांतीसूर्य महाराणा प्रताप यांची चारशे चौऱ्याऐंशीवी जयंती महोत्सवाचे आयोजन राजपूतपुरा येथील समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले होते. सर्वप्रथम राजपूतपुरा या ठिकाणी महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच राजपूत समाजाच्या वतीने ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. सायंकाळी पाच वाजता राजपूतपुरा येथून मोटारसायकल रॅलीस प्रारंभ होऊन ही रॅली बाजारपेठेपर्यंत काढण्यात आली. जयस्तंभ या ठिकाणी रथात महाराणा प्रताप यांची प्रतिमा ठेवून पूजन करून ढोल ताशांच्या गजरात मिरवणुकीस प्रारंभ करून ही मिरवणूक मुख्य बाजारपेठ मधून नगर परिषद कार्यालयाच्या मार्गाने जाऊन राजपूतपुरा या ठिकाणी समारोप करण्यात आला. यावेळी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी या उत्साहात राजपूत समाज बांधवांसह शहरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी बाळापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल जुमळे यांनी कडक पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. प्रतिनिधी Amol Jamode, N T V news Marathi, Balapur, Akola.